तुम्हाला कारण कळलंय का? त्यांना मेल आला काय? एक मला सांगत काय नाही, मला हेच मला कळलं.
सगळ्यांना मुलांना बाहेर काढण्यात आलं. काढल्यानंतर यांनी सगळ्यांनी मुलं एकदम चेंगराचेंगरीसारखे बाहेर पळाले आणि फारच पालक बिचारे रस्त्यावर एकदम धावपळ करत होते. काही पालक अक्षरशः बाया बिचाऱ्या जीव काळाच्या आतंकाने पळत होत्या. फार त्यांच्या एकदम हाल पाहून बरीच ट्रॅफिक पण जाम झाली. ट्रॅफिकमध्ये ते बिचारे कसे तरी पालक जीव तोडून मुलांसाठी जीव घेऊन पळत होते मुठीत घेऊन आणि बरेच पालक तिथं पडले, एक दोन बाईक बी पडले आणि पालक बी पडले, मुलांचं बी हे झालंय. त्याच्यामुळं प्रशासन यांनी शाळेवाल्यांनी थोडंसं प्रिकॉशन घ्यायला हवं आणि डायरेक्ट पोरांना बाहेर काढायला नको होतं. ती बी न्यूज आहे, पहिले पोरांना द्यायला पाहिजे होती काय आहे काही नाही आणि मगच क्लिअर करायला पाहिजे होतं या गोष्टी.
मॉक ड्रिलचं कारण देऊन ते काहीतरी दुसरं
मॉब ड्रिल वगैरे मला तर नाही वाटत. मॉब ड्रिलला मग तुम्ही लहान पोरांना बाहेर नको पाठवू ना.
तुमचं नाव?
डायरेक्ट तुमचं शैलेश देवरे बोलतोय मी.
पालक आहे का तुम्ही?
हा, मी पालक आहे. माझी मुलगी आली बाहेर, पण माझ्या समोरच बिल्डिंग असल्यामुळे मुलगी मुलं 3-4 पोरांना घेऊन येऊन लागली.
अजून कोण आहे पालक?
मी Nashik केम्ब्रिजची उपमुख्याध्यापिका विजया रहाणे. 10:30 वाजता आम्हाला मेल आला. त्याच्यानंतर लगेच तात्काळ शिक्षकांना आवाहन करण्यात आलं की मुलांना सुरक्षितरित्या मैदानावरती आणून उभं करणं. त्यानंतर लगेच पोलीस स्टेशनला प्रिन्सिपल सर गेले, तिथे ती तक्रार नोंदवली आणि अवघ्या 10 मिनिटांमध्ये लगेच श्वान पथक आणि ह्या पोलिसांची पण एक कमिटी आली. त्यांनी सगळ्यांनी सुरक्षितपणे सगळं चेक केलं. एक तासानंतर त्याचा शोध घेतल्यानंतर काही एक सापडलेलं नाहीये. पण पुढची जबाबदारी अशी की आता मुलांना एक तास बाहेर पाऊस, मुसळधार पाऊस येत होता, सुरक्षित त्या मुलांना बसमध्ये बसवण्यात आलं. व्हॅनवाल्यांना सांगण्यात आलं की ती मुलं आहेत ती सुरक्षित व्हॅनमध्ये. 10:30 वाजता मेल आला. त्याच्यात सगळं आहे. व्हॅनवाल्यांनाही मुलं व्हॅनमध्येच बसवायला लावली. पालकांना लगेच सूचना दिल्या गेल्या की शाळेच्या गेटवरती येऊन मुलांना घेऊन जाणं, जे पालकांसोबत येत आहेत ते. बसची मुलं सुरक्षित बसमध्ये होती, त्याच्यामुळे अशी काही चेंगराचेंगरी झाली नाही. सगळे चुकीचे मेसेज पालकांनी पसरवलेली आहेत आणि शाळेमध्ये अशा काही दुर्घटना झालेल्या नाही.
अभी पूरे पेरेंट्स को ये मैसेज आया है कि security assembly is being conducted at the school premises in view of some anonymous mail. मतलब कोई अनजान मेल आया है स्कूल को, उसके वजह से सब बच्चों को बाहर भेजा है लोगों ने।
शॉर्ट सर्किट हुआ है, बाहर आ गए।
ये मैसेज स्कूल की तरफ से आया है.
क्या है घटना क्या है, कुछ पता ही नहीं चला.
हाँ, पर अभी तक के स्कूल से आपको कुछ रिस्पॉन्स नहीं मिला है कि क्या हुआ है क्या नहीं, बच्चों का कुछ ऐसा प्रॉपर पता भी नहीं है ये लोग.
क्लियर समझ में नहीं आया है.
हाँ,
कोई बोलता शॉर्ट सर्किट हुआ, कोई बोलता क्या बम डिकट हुआ, कोई कुछ कोई कुछ कोई कुछ ऐसे अफवाह आ रही है.
कोई कोई बोल रहा है बम है करके स्कूल में.
तो इससे अपने को पता चले कि और रियल में क्या है.
नाम क्या भाई?
मजहर शेख, मेरा भतीजा पढ़ता है यहाँ पे, बिनान शेख.
आज सकाळी माझ्या नातवाचा अचानक मला फोन आला की शाळेमध्ये काहीतरी अघटित झालेलं आहे, आग लागली आहे की किंवा काय आम्हाला समजत नाही, आगीच्या गाड्या आलेल्या आहेत, त्यामुळे आम्हाला परत पाठवण्यात आलं. मग शालेय मी प्रशासनाला लगेच फोन केला, विनंती केली की बा काय झालेलं आहे, सगळे जर अंधाधुंद झालेली आहे, मुलं इकडे तिकडे जात आहेत, परिस्थिती काय आहे आम्हाला समजलं पाहिजे. ते म्हणे तुम्ही या. आता मॅडमशी आम्ही चर्चा केली, त्यावेळेस असं समजलं की त्यांना अशा प्रकारचा एक ईमेल आलेला आहे. या ईमेलमध्ये असं म्हटलंय की आम्ही बाथरूममध्ये बॉम्ब ठेवलेला आहे आणि त्याच्याबाबतची जी काही जबाबदारी आहे ती सगळी शाळे प्रशासनाची राहील असं त्याचा बराचसा उल्लेख आहे. बऱ्याच लोकांना, मुख्यमंत्री साहेबांना यांना त्यांना पण सगळ्यांनी ईमेल पाठवलेला आहे. त्या पद्धतीने मग शालेय प्रशासनाने पोलिसांना फोन करून की बा याच्यात काहीतरी आपण आता हे केलं पाहिजे, पोलिसांना सांगून सगळ्या प्रकारच्या तपासण्या केल्या. तपासण्या केल्या असता तिथे काही आढळून आलेलं नाही आणि ही कुठेतरी शालेयाची बदनामी करण्याकरता किंवा मुलांना त्रास होईल अशा पद्धतीने वागून कुठेतरी फसवलेलं आहे शाळेला आणि याच्या शाळेचं आणि पालकांना बराच मनस्ताप झालेला आहे. अशा या फेक आयडीची आणि फेक जो काही बातमी दिलेली आहे तिची पोलीस प्रशासनानं चौकशी करावी, कारण भविष्यामध्ये परत जर अशी घटना घडली तर मुलांचे अतिशय हाल होत आहे. पावसाळ्याचे दिवस आहे, त्याचप्रमाणे स्टाफचे, शाळेची पण बदनामी होते. त्यामुळं माझी विनंती आहे की पोलिसांनी याबाबत हस्तक्षेप करून अतिशय चांगली कारवाई करून हा ईमेल कोणी पाठवला आहे याचा तपास करणं गरजेचं आहे. वैयक्तिक कारणातून झाला आहे का शाळेच्या प्रसिद्धीच्या कारणानं झालेला आहे की इतर काही गोष्टी त्याच्या मागे आहे का दहशतवादी काही संघटना त्याच्या मागे आहे, याचा तपास पोलीस प्रशासनाने करावा अशी आम्ही सर्व पालकांच्या वतीने, आमच्या सोबत ॲडव्होकेट श्यामजी बडोदे आहेत, शालेय प्रशासनाचे प्राचार्य आहेत, त्यांचे सर्व प्रतिनिधी आहेत, या सर्वांच्या वतीने आम्ही विनंती करतो की पोलीस प्रशासनाने याची विनंती करावी. धन्यवाद.
मेल आल्यानंतर काय धावपळ झाली काय?
हो, मेल आल्यानंतर जी धावपळ झाली की मग शालेय प्रशासनानं ठरवलं की आता आपण ही कारवाई ती केलीच पाहिजे. उद्या आपण याच्याकडे दुर्लक्ष केलं समजा तर आणि जर खरंच बॉम्ब फुटला तर ती सगळी जबाबदारी शालेय प्रशासनावर. त्यामुळे शालेय प्रशासनाने पोलिसांना विनंती केली की आपण बघा याच्यात काही हा बॉम्बस्फोट खरंच आहे का खोटा आहे. पोलिसांनी बघितलं तर इथं काही आढळून आलेलं नाहीये, त्यामुळे कुणीतरी हे फसवलं आहे शाळेला. पण शाळेने पण अतिशय चांगली याची काळजी घेतली. मुलांना लगोलग गाड्यांवर बोलून त्यांना घरी रवाना केलं आणि शाळा खाली करून घेतली. त्यामुळे समजा जर तसं काही असतं तर दुर्घटना घडली असती तर मुलांचं नुकसान होऊ नये म्हणून शाळेने ही काळजी घेतलेली आहे. त्याबद्दल मी पालकांच्या आणि सगळ्यांच्या आमच्या लोकप्रतिनिधीच्या वतीने मी शालेय प्रशासनाचा पण आभार मानतो की त्यांनी बऱ्यापैकी म्हणजे मुलांना बाहेर काढलं. पाऊस चालू झाला, सर्वांची धावपळ झाली, शिक्षकांचे पण हाल झाले, स्टाफचे पण हाल झाले आणि पालकांचे पण याच्यात खूप हाल झाले. आणि हा जो कोणी खोडसाळपणा केला त्याच्यामुळं हे घडलेलं आहे आणि याची कारवाई करावी ही विनंती पालकांच्या.
बाहेर सध्या जोपर्यंत आपली मीटिंग होत नाही तोपर्यंत मुलांना शाळेत
तोपर्यंत मुलांना
नाही नाही, ते ठीक आहे, तो भाग नंतर त्या प्रत्येकाच्या भावना आहेत, त्या पालकांना मनस्ताप झाल्यामुळे पालक प्रत्येक तो तो रागामध्ये व्यक्त करणारच आहे आणि केला पण पाहिजे, साहजिक येते.
पाठवणार.
प्रत्येकाचा मुलगा अचानक आला, काय आला, कसा आला माहित नाही ना, आणि पालक रागवून आम्ही रागवलो होतो ना, साहजिक आहे ना. पण जेव्हा वस्तुस्थिती आम्हाला बघितली की समज
शाळेने पण 2 दिवस सुट्टी जाहीर केली का सर?
नाही.
शालेय प्रशासनाने असं काही केलेले नाहीये,
नाही.
नाही.
नाहीये, नाही.
याच्यामध्ये काही लहान मुले जखमी
नहीं, कंप्लीट चेकिंग हो गया.
सगळं झालं.
झाले का? काही मुले वगैरे?
कुणीही जखमी नाही, काहीच नाही, विषय नाही. फक्त हा मेल आल्यावर पोलिसांना कळवलं आणि धावपळ होऊ नये म्हणून मुलांना सुरक्षितपणे बाहेर काढलं.
काही पालकाचे म्हणणं आहे की ते चेंगराचेंगरी झाली.
नाही, बघा कसं होतं, पावसाची वेळ होती तर थोडंसं हे आहे. एखादं आता मुलं मुलं असतात, मुलांची आपण आपल्याला माहिती आहे की कुठलेही आपण हा हे असं झालं, भागदौड झाली तर मुलं थोडंसं हे होतं, एखादा झालंही असेल, नाही झालेलं नाही असं
चेंगरा चेंगरी असं काही झालेलं नाही.
मुलांचे दप्तर वगैरे ठेवून घेतले तुम्ही?
मी विचारलं.
नाही, आता सेफ्टी मुलांची.
फोन शाळेतून आलेला आहे Nashik कॅम्ब्रिज स्कूलमधनं की तुमचे पोरं जे आहेत ते शाळेत बॉम्ब सापडला आहे, अफरातफरी झाली, त्याच्यामुळे तुम्ही येऊन तुमचे पोरं घेऊन जा. पण ही शाळा म्हणजे इतकी बेजबाबदारपणे अशी काम करते, पोरांना डायरेक्टली रोडावरती सोडून दिला, पालक धावत धावत येत आहे, घेत आहे पोरांना, आणि त्यांचं कुठलंच हे नाही, रोलच नाही आहे. आणि आता आम्ही जेव्हा या शाळेतल्या मॅनेजमेंटला विचारायला गेलो तर शाळेच्या मॅनेजमेंटवाल्याने सिक्युरिटी ऑफिसर जे आहेत त्यांना पुढं करून दिलं की बाबा तुम्ही बोला त्यांना आणि जे काही राहील उद्या. पण हे जोपर्यंत हे शाळेतून आम्हाला क्लिअर मेसेज येत नाही की ही घटना काय झालेली आहे किंवा काय, आम्ही आमचे पोरं उद्या पाठवणार नाही, ही शाळेत तुम्ही सांगून द्या. किंवा यांनी जोपर्यंत लेखी जसा मेल आलेला आहे तो मेल म्हणा किंवा शाळेने आपल्या आपल्या म्हणजे ऑथराईज पर्सन लोकांना जोपर्यंत पाठवणार नाही की बाबा ही गोष्ट चुकीची होती का खरी होती, तोपर्यंत आम्ही आमचे मुलं पाठवणार नाही.
कोणाला मेल आला होता?
पालकांना मेल आलेले आहेत, मेसेजेस आलेले आहेत, कॉल्स आलेले आहेत, शाळेतून फोन पण
किती किती
फोन पण आला
गेलेला आहे.
नाही, किती लोकांना मेल आला, किती लोकांना कॉल आलाय?
आता तुम्ही बघू शकता सगळे पूर्ण शाळाच रिकामी झालेली आहे, तर इतक्या लोकांना फोन आणि कॉल्स गेलेच असतील ना.
आम्हाला पण आला.
आणि आजूबाजूच्या एकमेकाच्या क्लासच्या मुलांनी एकमेकांना सांगितलंय की
कोणी कोणी सांगितलं का बॉम्ब आहे, कोणी सांगितलं वाय शॉर्ट सर्किट झाला, तर काय झालं नेमकी काहीच माहीत नाही.
खरी काही न्यूजने कोणीच काही सांगत नाही, डिक्लेअर पण करत नाही.
ते आम्हाला डिक्लेअर पाहिजे का काय होतं काय नाही होतं.
सगळ्यात मेन म्हणजे त्यांनी सांगायला पाहिजे होतं काय आहे, काय नाही. पोरांना पालकांना डायरेक्ट बाहेर सोडून दिलं.
पुन्हा ते हाताला लागणं पायाला लागणं घसरणे मोरे.
बरेच लोक बाहेर आले.
याच्यामध्ये कोणी किती मुले जखमी झाले, काही जखमी झाले का कोणाचे पालके?
जखमी नाही, पण ते चिखल एक त्याच्यामुळं.
जखमीचं माहीत नाही सर, पण ना जे ड्रेस खराब झालेला आहे त्याच्यावरनं असं वाटतंय की बाबा पोरं पडलेले आहेत.
कपडे वपडे भरले.
कारण की आता बा कोणी पण असं पोलिसांना बघून पोरं पळायला सुरू, त्यांची पळापळ झाली आहे, त्याच्यामुळे पोरं पडले असतील किंवा नसतील पडलं हे अजून शाळेने कुठल्याही प्रकारे स्पष्ट केलेलं नाही आहे. आणि जे कॉल्स गेले ते खूप म्हणजे आता माझा भाचा आहे इथं, मी असतो मी Nashik रोडला, माझ्या बहिणीने फोन केला की अरे दादा असं असं झालेलं आहे, ती पण येत होती, मी पण आलो इथं, तिच्या आधी मी पोचलो आणि आता कळतंय की बाबा तो पोहोचलाय, सुखरूप घरी पोहोचलेला आहे.
तुमचं नाव? तुमचं नाव?
हरीश राजपूत.